एका महिलेनं पोलीस ठाण्यातच महिला पोलिसास मारहाण केल्याची घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. तुम्ही माझ्या नातेवाईकांची फिर्याद का घेत नाही असं म्हणत एका महिलेने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील महिला ठाणे अंमलदाराच्या अंगावर धावून जात शिवीगाळ, धक्काबुक्की करत मारहाण केली. ठाणे अंमलदार महिलेच्या मदतीसाठी गेलेल्या इतर महिला पोलिसांना देखील तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनाही धक्काबुक्की करत या महिलेनं शिवीगाळ केली आणि तुम्हाला सर्वांना कामालाच लावते असा दम दिल्याची घटना या भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात घडली. तर याबाबत ठाणे अंमलदार असलेल्या महिला police head constable Jayashree Phunde यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सीमा काळे या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला police head constable Jayashree Phunde या ठाणे अंमलदार म्हणून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात कर्तव्यावर कार्यरत असताना सायंकाळी 6च्या सुमारास सीमा काळे नामक महिला पोलीस ठाण्यातील ठाणे अंमलदार कक्षात गेली. तिथे फुंदे यांना तुम्ही माझ्या नातेवाईकांची फिर्याद का घेत नाही अशी विचारणा केली. यावेळी फुंदे या त्या महिलेस समजावून सांगत तुमची फिर्याद व्यवस्थित सांगा असं म्हटलं असता त्याचा राग येऊन त्या महिलेने फुंदे यांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. फुंदे यांची गचांडी पकडून शर्टचं बटन तोडलं, तर या झटापटीत त्यांचं मंगळसूत्रही तुटून नुकसान झालं. तुला आता कामालाच लावते असं म्हणत ती फुंदे यांना मारहाण करत असताना त्यांच्या बचावासाठी तेथे असलेल्या महिला TS Kamble, KS Kashid, सहाय्यक फौजदार कैलास सोनार हे तेथे आले असता सीमा काळे या महिलेने या तिघांनाही शिवीगाळ करत मारहाण केली. या प्रकरणी महिला police head constable Jayashree Phunde यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सीमा गणेश काळे या महिलेविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात भारतीय दंडात्मक विधान कलम 353, 332, 352, 323, 427, 504, 506 सह maharashtra पोलीस कायदा कलम 110, 117 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.